दोन महिन्यापूर्वी बहिरू किसन गवारी या तरुणाचा राजगुरुनगर येथे मोटरसायकल व माल वाहतूक ट्रक यांचा मोठा अपघात झाला. यात माल वाहतूक गाडीचे पहिले चाक बहिरू याच्या शरीराहून गेल्यामुळे शरीराला प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आत्तापर्यंत बहिरूचे चार ऑपरेशन करण्यात आले आहे. अकोले तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भागातील अंबित या गावचा बहिरू रहिवासी असून आजपर्यंत त्या गावामध्ये मोबाईलला नेटवर्क नाही. तालुक्याला जाण्यासाठी सकाळी सात वाजता एस टी महामंडळाची बस गेल्यानंतर त्या ठिकाणी जाण्यासाठी दुसरी बस उपलब्ध नाही. बहिरू याच्या अपघाताची बातमी त्याच्या आईवडिलांना दुपारी तीन वाजेच्या सुमारास पोलिसांनी कळवली. मात्र त्यांना त्या ठिकाणावरून येण्यासाठी कोणतेही साधन नसल्यामुळे ते दुसऱ्या दिवशी बसने पुण्याला गेले.
अ, मावशी तुम्ही अ, इथं किती दिवसापासून या हॉस्पिटलमध्ये आता सध्या?
आठ तारखेपासून इकडं आहे.
म्हणजे साधारण किती किती दिवस झाले हॉस्पिटलमध्ये येऊन?
सतरा अठरा दिवस झाले.
सतरा अठरा दिवस का?
हो.
आणि कुठून आलेत तुम्ही?
आम्ही राजूर परिसर आंबीर गाव आहे म्हणून तिकडून आलो आहे.
हां, म्हणजे अकोले तालुका.
अकोला तालुका आहे आमचा.
हा का?
हा.
अ, ठीक आहे. डॉक्टरने किती खर्च सांगितलाय बहिरूच्या उपचारासाठी साधारण?
दहा लाख सांगेल तर खर्च.
हां, मग अ, दहा लाख रुपये तुमच्याकडे एवढे पैसे आहेत का?
मला काही सांगता येणार नाही किती लागत आहे किती, पण एवढं सांगेल आहे अंदाज.
हां का? पण मग हां पण मग तुमच्याकडे एवढे पैसे आहेत का दहा लाख रुपये?
नाही नाही, एवढं कसं आलं सांगता येत नाही.
हां का? मग तुम्ही आता पैशाचं काय करणार आहेत साधारण, म्हणजे काय?
आमची नाजूक परिस्थिती आहे.
हां का?
अजूनपर्यंत एवढी ट्रीटमेंट आम्ही चालवली इथून तिथून.
हां हां पण आतापर्यंत तुम्ही किती खर्च केलाय हो साधारण?
असं सत्तर एक हजार रुपये खर्च झाला आहे आमचा आतापर्यंत.
सत्तर एक हजार रुपये.
हां का? बरं, ते कसं म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे तुमच्याकडे होते का काही उसने वगैरे घेतलेत कोणा?
हो. आम्ही काय डागडूग ठेवलं, काय मित्रमंडळ होते त्यांच्याकडे गेलं थोडं थोडं
हम्म, हम्म. हां
नातेवाईक.
नातेवाईकाकडून असं.
हां. तर चॅनेलच्या माध्यमातून आम्ही म्हणजे तुम्ही लोकांना काय सं सांगाल की बा म्हणजे अ, तुमच्या मुलासाठी काय अपेक्षा ठेवाल बा लोकांकडनं?
मी एवढं माझ्या परिसरच्या लोकांसाठी एवढीच विनंती सांगते का माझ्या मुलासाठी काहीतरी येऊन करा. माझ्याकडे नका बघू, माझ्या मुलाचा बघा, मला पाठिंबा द्यावा.
हं. म्हणजे तुम्हाला थोडीफार आर्थिक मदत करावी असं तुम्हाला तुमची अपेक्षा आहे का?
हो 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 हो.
हम्म, हम्म.
माझ्या मुलासाठी लहानचा मोठा केला, अजूनपर्यंत मोलमजुरी करून त्याला शिकवली शाळा, एवढ्यापर्यंत खर्च केला.
हम्म.
तुमचं पाठवा.
आणि इकडं पा इकडं पुण्याला पाठवला, इकडं असा झाला.
घटना झाली. त्याच्यासाठी सहकार्य करा, मदत माझ्या पाठोपाठ.
मदती.
हां, म्हणजे तुम्हाला कोणी राजकीय लोकांनी काही सांगितलेलं आहे का? कोणी पैसे वगैरे मदत केलेली आहे का?
नाही नाही,
नाही अजून
म्हणजे तो आपल्या तुमच्या तालुक्यातील जो आमदार असेल किंवा बाकीचे लोक असतील, कोणी मदत केलेली आहे का?
माझ्या मुलाला हा नाही अजूनपर्यंत काहीच नाही.
काहीच नाही मदत केली. मग तुम्ही त्यांना काय सांगाल की म्हणजे मदतीचं तुमचं आश्वासन राहील का त्यांना?
हो.
अशा दुर्गम भागातून येऊन बहिरू गवारी याने लायब्ररी सायन्स या विषयामध्ये M A, NET SET, M Phil असे पदव्युत्तर शिक्षण घेतले. आईवडिलांनी नारायणगाव आळेफाटा या ठिकाणी रोजंदारीचे काम करून आपल्या मुलांना शिक्षण दिले. नुकताच चार महिन्याआधी राजगुरुनगर येथील विधी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून बहिरू काम करत होता. कामावरून येत असताना एक अज्ञात मोटरसायकलवाल्याकडे त्याने लिफ्ट मागितली. दोघे जण शिवाजीनगरकडे येत असताना भरधाव आलेल्या ट्रकने त्यांना धडक दिली. यामध्ये बहिरू याला प्रचंड मार लागला. दोन महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार करण्यात येत आहेत. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे, त्यामुळे आत्तापर्यंत सर्व दवाखान्याचा खर्च मित्रमंडळी करत आहेत. त्याच्या उपचारासाठी दहा लाख वीस हजार इतका खर्च अपेक्षित असल्यामुळे जनसामान्यांकडून एक रुपयापासून मदतनिधी स्वीकारला जात आहे. आता पुणे येथील केईम हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेत असून आपल्या मदतीची खरी गरज आज त्याला असून ज्यांना मदत करायची आहे त्यांनी त्याचा बंधू बहिरूचा भाऊ विलास गवारी, मोबाईल क्रमांक बहात्तर शहात्तर सहासष्ट त्रेपन्न अठरा याच्याशी संपर्क करावा. वृत्तसंकलन संतोष देशमुख, पुणे प्रतिनिधी.